नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाची कचोरी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मूग डाळ, 1 चमचा लाल तिखट मसाला, कांदा बारीक चिरलेला, 1 चमचा बडीशेप, चिली फ्लेक्स, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 1 बटाटा कच्चा असा किसलेला आहे, भावनगरी शेव, कोथिंबीर, 1 चमचा जिरे, 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घेऊ, मग मिरची, चिली फ्लेक्स, मग पाणी घालून घेऊ. मग मीठ घालून घेऊ. पाण्याला उकळी काढून घेऊ. गॅसचा फ्लो हायच ठेवा. पाण्याला चांगली उकळी येऊ द्या. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता कच्चा बटाटा घालून घेऊ किसलेला. बटाट्याला चांगलं शिजू द्या. बटाटा आपला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घालून घेऊ. असं पीठ परतवून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. आपलं कचोरीचं आवरण तयार झालेलं आहे. चला तर आता कचोरीच्या आतलं सारण तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ, मग सफेद तीळ, बडीशेप, लाल तिखट मसाला, चाट मसाला, भावनगरी शेव. भावनगरी शेव क्रश करून घाला.
मग मूग डाळ, कोथिंबीर. हे मिश्रण मिक्स करून घ्या. आपलं कचोरीचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण गव्हाच्या पिठाच्या वड्या करून घेऊ अशा आणि त्याच्यामध्ये सारण भरून घेऊ. सारण भरून बंद करून घ्या. हे असं हे कचोरी टाईप झालं पाहिजे. अशा ह्या कचोऱ्या करून घ्यायच्या. चला तर आपण आता कचोऱ्या तळून घेऊ. दोन्ही साईडने तळून घ्यायच्या ह्या. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या ह्या. आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. माझी ही गव्हाच्या पिठाची कचोरी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.